बाराशे लिटरच्या टाक्यांचा माल थोडासा राहिलेला आहे. बाराशे लिटर टाक्यांचा स्टाईलचा कलर पाहून घ्या. न्यू न्यू पत्र न्यू पत्र थोडेसे राहिलेले आहेत, समजा पन्नास साठ न्यू पत्र थोडेसे राहिलेले आहेत. आणि सेकंड पत्राची गाडी आलेली आहे. सेकंड पत्राची गाडी आलेली आहे. सेकंड पत्राची गाडी आलेली आहे. <clears throat> आजचा धमाका ऑफर, ज्यांना कुणाला सेकंड पत्र पाहिजे होते त्यांच्यासाठी गाडी आलेली आहे. सेकंड पत्राची गाडी आलेली आहे, पाहून घ्या. युजेड पत्र, रफ अँड टफ पत्राची गाडी आलेली आहे. सेकंड पत्राची गाडी आलेली आहे, पाहून घ्या. कोणाला लागणार होत, भरपूर कस्टमर वेटिंगवर होते, त्यांच्यासाठी सेकंड पत्राची गाडी आलेली आहे. रफ अँड टफमध्ये लवकर या लवकर न्या. सेकंड पत्राची गाडी आलेली आहे. दहा फूट आ बारा फूट. हो, दहा आणि बारा फूट आहेत ना? दहा बारा फूट असतील ना?
हो हो.
दहा बारा आणि आठ फुटामध्ये, दहा बारा आणि आठ फुटामध्ये सेकंड पत्रामध्ये ओरिजिनल बेस्ट क्वालिटीमध्ये पत्र आलेले आहेत. लवकर या लवकर न्या. सेकंड पत्राची गाडी आलेली आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी.